नमस्कार. लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक जवळ आलेली आहे. सात मेला मतदान आहे. माझ्याबरोबर काही युवक आहेत, आपण विचारूया त्यांना त्यांचं मत काय. नमस्कार, काय नाव तुमचं?
धनंजय दादू डेंगे.
सात तारखेला मतदान आहे, तुमचं मत कुणाला?
राजर्षी शाहू महाराजांनी.
कारण काय?
कारण का राजर्षी शाहू महाराजांनी आमचं बालिंगाव वशी वसवलेलं आहे कात्यानेमधनं. The Radhanagari धरण धरणमुळे आपल्या गावाला शेतीला पाणी हे सगळं मिळालं. आणि मागच्या खासदारांनी संसदेत शेतकऱ्यांचा प्रश्नचा प्रश्न मांडलेला नाहीत, मराठा आरक्षणचं, परत सर्किट बॅज, परत kolhapurचे विविध प्रश्न मार्गी लागाय नाहीत, उड्डाण पूल तेन. त्यामुळे आम्ही यावेळी शाहू महाराजांनी मतदान करणार आहे आणि जास्तीत जास्त गावात मतदान देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
मागील खासदारांच्याकडून असणाऱ्या अपेक्षांचा भंग झाल्यामुळं यावेळी परिवर्तन म्हणून छत्रपती शाहू महाराज यांना मत असणार आहे, असं या युवकांचं मत आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलचं Ansar Mulla, news Marathi twenty four, Kolhapur.